आणि त्यांचा धम्म या ग्रंथाचे लेखक विश्वभूषण भारतरत्न परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आहेत. भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथातील प्रथम खंड चालू असून प्रथम खंडातील भाग पाचवा आपण पाहत आहोत आणि भाग पाचव्यामध्ये बुद्ध आणि त्याचे पूर्वकालीन, बुद्ध आणि त्यांचे पूर्वकालीन त्यामधला चॅप्टर आहे एक नंबर बुद्ध आणि वैदिक ऋषी. तर आज आपण बुद्ध आणि वैदिक ऋषी या भागाविषयी थोडीशी माहिती आपण पाहिलेली होती. तर त्यामध्ये वेदामध्ये फारसे तत्त्वज्ञान नाही असे लेखक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात. पुढे म्हणतात, परंतु असे काही वैदिक ऋषी होते की ज्यांनी तात्विक स्वरूपाच्या काही कल्पना मांडल्या होत्या. वेदात तेवढं महत्त्वाचं काही नाही, परंतु काही ऋषी होते असे त्या काळातले, तर त्यांचे नावं पुढे दिलेले आहेत. नंबर एक आहे अघमर्षण, नंबर दोन प्रजापती, त्यालाच परमेष्ठी म्हणतात, नंबर तीन ब्रह्मणस्पती किंवा त्यालाच म्हणतात बृहस्पती, नंबर चार आहे अनिल, नंबर पाच दीर्घतमा, नंबर सहा आहे नारायण, नंबर सात आहे हिरण्यगर्भ आणि आठवा आहे विश्वकर्मा. असे हे त्या काळामधले आपण त्यांना ऋषी म्हणूया. तरी आठ ऋषी होते आणि या ऋषींनी आपलं आपलं मत मांडलेलं आहे. तर ते काय म्हणतात, या वैदिक तत्व त्या पुढे मुख्य समस्या पुढीलप्रमाणे होत्या. हे वैदिक तत्वे त्या पुढे, हे जे वैदिक तत्वे होते त्यांच्या पुढे, एक मिनिट.